नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कोबी, मेथी, सोयाबीन, लसूण आणि वांगी बाजाराची माहिती घेणार आहोत. मागील काही आठवड्यापासून कोबीच्या दरात सुधारणा दिसतीये. राज्यात पावसाच्या फटक्याने कोबी पिकाची गुणवत्ता घटली आहे, तसंच उत्पादनाला झटका बसलाय. त्यामुळे बाजारात आवक कमीच आहे, मात्र उठाव कायम आहे. जून जुलै महिन्यापासून कोबीचे दर दबावात होते, त्यामुळे कोबी उत्पादक अडचणीत सापडलेत. परंतु सध्या प्रमुख बाजारात कोबीला सरासरी 1900 ते 2100 रुपये दर मिळतोय. मागील 2 महिन्यात पावसाच्या फटक्यासोबत कीड रोगांचा फटका कोबी पिकाला बसला, त्यामुळे उत्पादनावर परिणाम झालाय. पुढील काही आठवडे कोबीची आवक स्थिर राहील, परंतु दरात चढउतार पाहायला मिळतील असं शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी सांगितलंय. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मेथी बाजारात तेजी आहे, काहीशी आवक वाढली आहे, मात्र मागणी वाढल्याने दरही चांगला मिळतोय. मेथी पिकाचं पावसामुळे विविध भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काही भागात मेथी पूर्णतः हातून गेली आहे, तर काही भागात मेथी पीक आडवे झाल्याने काढणीला अडचणी येत आहेत. त्यामुळे बाजारातील आवक मर्यादित होती, परंतु सध्या आवक काहीशी वाढली आहे. तर शेकडा 2500 ते 3000 रुपये दर मिळतोय. पुढील काही आठवडे मेथीच्या दरातील तेजी कायम राहील असा अंदाज जाणकार व्यक्त करतायत. मागील 2 ते 3 आठवड्यापासून लसणाची आवक कमी आहे, त्यामुळे लसूण दरात तेजी असल्याचं पाहायला मिळालंय. सप्टेंबर महिन्यात विविध भागात पावसामुळे लसूण पिकाला मोठा फटका बसला, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दुसरीकडे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर लसणाला चांगली मागणी आहे. सध्या लसणाला सरासरी 8000 ते 9000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दर मिळत आहेत. पुढील काळातही लसूण आवक कमीच राहण्याची शक्यता आहे, परंतु मागणी मात्र कायम राहील. त्यामुळे दरातील तेजी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज जाणकारांनी दिलाय. राज्यातील बाजारात वांगीची आवक स्थिर आहे. पावसामुळे बहुतांश भागात वांगी पिकाचं नुकसान झालंय, त्यामुळे आवक कमी झाली आहे, परंतु मागणी टिकून आहे, त्यामुळे दराला आधार मिळतोय. हळूहळू वांगी आवकेत वाढ होण्याची शक्यता आहे. दिवाळीनंतर वांगीची मागणी आणि आवकेत वाढ होईल असं चित्र आहे. राज्यातील प्रमुख बाजारात वांग्याला सरासरी 2700 ते 3600 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दर मिळतोय. पुढील काळात वांगी आवक वाढल्यास दरात काहीसे चढ उतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. पावसाने उघडीप दिल्याने सोयाबीन काढणीला वेग आलाय, त्यामुळे बाजारात आवकही काही प्रमाणात सुरू झाली आहे. परंतु बाजारातील भाव हमीभावापेक्षा 1200 ते 1400 रुपयांपेक्षा कमी दर मिळतात, त्यामुळे सोयाबीन उत्पादक अडचणीत आलेत. राज्यातील बाजारात सोयाबीनला सरासरी प्रति क्विंटल 3800 ते 4000 रुपयांचा दर मिळतोय. पुढील आठवड्यांमध्ये आवक वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे सोयाबीन दरावर आवकेचा दबाव राहील. तसंच सध्या पावसामुळे बाजारात येणाऱ्या मालाची गुणवत्ता कमी आहे, तसंच ओलावा अधिक असल्याने दर कमी असल्याचं जाणकारांनी सांगितलंय. त्यामुळे भावांतर योजना राबवून भाव फरक शेतकऱ्यांना द्यावा अशी मागणी शेतकरी करतायत. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.